ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोरील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सरी काढत असताना सरीमधील अंतर किती ठेवायचे, कारण सरीमधील अंतर जर योग्य असेल तर त्याचा थेट परिणाम आपल्या उत्पादनावरती होत असतो. याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर ऊसासाठी जर सरी काढत असाल तर त्यामधील अंतर योग्य ठेवा, कारण आपल्या ऊसामधील जर अंतर योग्य असेल तर त्याचा उत्पादनावरती देखील थेट परिणाम होत असतो. आपल्यापैकी बहुतांश शेतकरी तीन ते साडेतीन फूट सरी काढत असतात, परंतु त्यांना माहिती नसते की याच पद्धतीने जर आपण सरी काढली तर त्याचे आपल्याला दुष्परिणामही भोगावे लागत असतात, कारण ऊस चाळणीच्या वेळी आणि बांधणीच्या वेळी देखील आपल्या कोंब जे आहेत मोडत असतात. आपण जे शेतामध्ये खायला टाकलेले असते ऊसाला अन्नद्रव्य असतील, काही शेणखत असेल, बेसल असेल, त्याचा जो आहे पूर्ण अंश जो आहे तो कोंबात जातो आणि तो कोंब जर मोडला तर त्याचा आपल्याला डायरेक्ट दुष्परिणाम पाहायला मिळत असतो. त्याचबरोबर आपला ऊस जर मोठा झाला तर त्यावेळी त्यामध्ये दाटी होत असते, त्यामुळे आपल्या ऊसाची साईज होण्यास अडचण येत असते. त्याचबरोबर त्यामुळे आपल्या उत्पादनातही घट होत असते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ऊस लागवड करत असताना किमान साडेचार ते पाच फूट सरी काढावी, जेणेकरून आपल्या ऊसामध्ये हवा खेळती राहील. त्याचबरोबर आपल्या ऊसामध्ये सूर्यप्रकाश थेट प्रमाणे पडल्याने योग्य अन्नद्रव्य आपल्या ऊसाला मिळेल आणि आपल्या ऊसाची साईज होण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्या उत्पादनातही वाढ होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कधीही आपण ऊस लागवड करत असताना जर तुम्हाला एकरी शंभर टन काढायचे असेल तर साडेचार ते पाच फूट सरी काढणे योग्य आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओला लाईक न करता हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा, कारण इतर मित्रांचाही त्यामधून फायदा होईल.